तू सुखकर्ता तू दुःखहर्ता, तू सुखकर्ता तू दुःखहर्ता, तूच करता आणि करविता, तू सुखकर्ता तू दुःखहर्ता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक, मंगलमूर्ती तू भवतारक, सर्वसाक्षी तू सृष्टिविनायक, सर्वसाक्षी तू अष्टविनायक. तुझ्या कृपेचा हात मस्तकी, तुझ्या कृपेचा हात मस्तकी, पायी तव मम चिंता. तू सुखकर्ता तू दुःखहर्ता, तू सुखकर्ता तू दुःखहर्ता, तूच करता आणि करविता, तू सुखकर्ता तू दुःखहर्ता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. देवा सरुदे माझे मी पण, तुझ्या दर्शनी उजळो जीवन. रे सानी पानी सा रे ग म ग रे ग ग म ग रे ग म प म प म प म प म ग रे ग रे सा. देवा सरुदे माझे मी पण, तुझ्या दर्शनी उजळो जीवन. पानी सा रे ग म ग सा म ग ग रे ग रे सा रे सा रे सा नि सा नि सा प म प सा प म प सा ध प म प प म प ग म प ग म रे म ग सा ग रे नि रे सा. देवा सरुदे माझे मी पण, तुझ्या दर्शनी कळो जीवन, नित्य करावे तुझेच चिंतन. तुझ्या धुळीचे भाळी भूषण, सदैव राहो ओठावरती, सदैव राहो ओठावरती, तुझीच रे गुणगाथा. आ तू सुख करता, तू दुःख करता, तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तू सुख करता, तू दुःख हरता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, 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 मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पुनश्च एकदा दोन हजार पंचवीस मध्ये मनापासून स्वागत. बरेच कलाकार आणि बरेच रसिक हे अगदी परगावहून आलेत, तांपेरे, तुर्कू आणि काही काही मंडळी ही Swarmaitri आपल्या ग्रुपमध्ये परिवारामध्ये नव्यानं दाखल झाली आहे. मनपे कुटुंब मला दिसलं आत्ता आलेलं. आणि बऱ्याच जणांची आपण गाणीसुद्धा आज आपण इथं ऐकणार आहोत. तर या नांदीमुळं आणि गणपतीच्या स्तवनामुळं आपल्या कार्यक्रमाची अगदी खूप सुंदर सुरुवात झाली. आणि आजचा दिवस पण किती छान आहे बघा. कर्मभूमी आहे तिचा स्वातंत्र्य दिन आहे, कर्मभूमी आहे तिचा स्वातंत्र्य दिन आहे आणि जन्मभूमी आहे तिला ज्यांनी मजबूत लोकशाहीचं संविधान दिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी, म्हणजे ज्याला आपण महापरिनिर्वाण दिन म्हणतो तो आहे. आणि बाहेरचा माहोल बघा, मोसम बघा कसा आहे, आणि त्याच्यामध्ये आपण हे सगळे भाव भावना यांचं मिश्रण असलेली गाणी आज आपण ऐकणार आहोत. तर कार्यक्रमाची एकदम छान सुरुवात झाली. मंडळी, आपल्याला सर्वांना जब we met हा चित्रपट माहिती आहे. म्हणजे आपण प्यार में असताना काय काय केलं ते आठवतंय ना सगळ्यांना तुम्हाला?
तर आमच्या पुण्याला एक काका आहेत, तर त्यांच्याशी एकदा असंच बोलत होतो जब वी मेटबद्दल. ते म्हटले मला काही नाव आवडलं नाही म्हणे, जब we met हे काय धेडगुजरी नाव आहे म्हणे असं पिक्चरचं. म्हणे when we met ठेवायचं, इंग्लिशच ठेवायचं तर when we met ठेवायचं, नाहीतर म्हटले हम तुम मिले असं ठेवायचं किंवा जब हम मिले असं ठेवायचं, हिंदी ठेवायचं असेल तर. मी म्हटलं पॉईंट आहे काका. तो म्हणे पॉईंट नाही, माझं बरोबर आहे. म्हटलं हां बरोबर आहे तुमचं. नाही म्हणे माझं बरोबरच आहे. मला माझ्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. मी म्हटलं सटकला बिटकला आहे का हा? तर त्यांनी मला तेव्हा चचा नियम शिकवला, पुण्यातला चचा नियम. आणि तुम्हाला माहितीच आहे की मी माझ्या निवेदनातनं काही काही शिकवायचा प्रयत्न करत असतो, ज्यांनी माझं आधीचं निवेदन पाहिलं असेल तर मी तुम्हाला पण तो चचा नियम शिकवणार आहे. तर माझ्या मागून म्हणायचं. पुण्याचं कोण कोण आहे हातवर करा बघू जरा. हां, पुणेकर नेहमी बरोबर असतात म्हणा. हां, आता प्रत्येकाला च जोडत जायचं आहे. पुणेकरच नेहमी बरोबर असतात आणि पुणेकर नेहमी बरोबर असतातच.
बरोबर असतातच.
तर याच चित्रपटातलं आता गाणं आपण एक छान ऐकूया, सुमधुर गीत सादर करतायत सुविद्या से ही है.
Okay, thank you, thank you Mandar. आवाज येतोय मैत्रिणींनो?
टाळ्या नाही येते, टाळ्या यायला पाहिजे ना.